काम करूनही तब्बल 75 लाखांचं बिल न देता बलदवा पेट्रोलियम आणि ट्रान्सपोर्ट लिमिटेड कंपनीने फसवणूक केल्याची तक्रार विष्णू मुधोळकर यांनी पोलीस उपायुक्तांकडे केली.
दहिटणे हद्दीतील गट नंबर 32, 33 आणि 34 इथं बलदवा पेट्रोलियम व ट्रान्सपोर्ट लिमिटेड कंपनीनं लेआउट पाडून प्लॉटिंगचा व्यवसाय सुरू केला. सन 2017-18मध्ये गिरीश बलदवा यांच्या ओळखीतून MS Mudholkar government contractor यांना येथील ड्रेनेज, रस्ते, स्ट्रीट लाईट याचं 85 लाखांचं काम देण्यात आलं. काम सुरू असताना डिझेलकरता 5 लाख रुपये, त्यानंतर इतर कामाकरता 5 लाख रुपये RTGS करण्यात आले. त्यानुसार मुधोळकर यांनी काम सुरू केलं. या जागेतील 40% प्लॉट विकल्यानंतर राहिलेले पैसे देण्याचं ठरलं. परंतु काम करून तसंच 80% प्लॉट विक्री झाली असतानाही बलदवा कंपनीचे भागीदार उरलेले 75 लाख रुपये देण्यास टाळाटाळ करत आहेत, अशी तक्रार विष्णू मुधोळकर यांनी पोलीस उपायुक्तांकडे केली आहे. प्रसिद्ध उद्योजक कैलासवासी पापाशेठ बलदवा आणि कैलासवासी सुरेश बलदवा यांच्या शब्दाखातीर आपण काम सुरू केलं. काम अत्यंत चांगल्या पद्धतीनं केलं, परंतु बलदवा यांच्या घरातील इतर व्यक्ती आता पैसे देण्यास नकार देत असल्याचं विष्णू मुधोळकर यांनी सांगितलं. काम सुरू असताना प्राथमिक मंजुरीच्या लेआउटचं कोटेशन वेगळं होतं आणि अंतिम मंजुरीनंतरच्या कामाचं मोजमाप यामध्ये तफावत असल्याचं विष्णू मुधोळकर यांनी सांगितलं. आपण काम केलेले 75 लाख रुपये मिळावेत, तसंच बलदवा पेट्रोलियम व ट्रान्सपोर्ट लिमिटेड या फर्मचे सध्याचे सर्व भागीदार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी मुधोळकर यांनी केली आहे. बलदवा पेट्रोलियम व ट्रान्सपोर्ट लिमिटेड या फर्मचं आणि विष्णू मुधोळकर यांच्या व्यवहारात नेमकं काय ठरलं? काम करूनही पैसे देण्यास कोण नकार देत आहे? प्राथमिक आणि अंतिम लेआउटमध्ये तफावत कशी आली? याचा पोलखोल लवकरच फक्त BR news चॅनलवर.